दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटना मुंबईत धडकणार. अंबड चौफुली शासकीय विश्रामगृह इथं सकल दिव्यांगांची बैठक संपन्न. जालना शहरातील तहसील कार्यालयावर महानगरपालिका, जिल्हा सामान्य रुग्णालयाचा विविध मागण्यांसाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटना मुंबईत धडकणार आहे. आज दिनांक आठ जून रोजी दुपारी चार वाजता सकल दिव्यांग सामाजिक संघटनेची बैठक पार पडली. या बैठकीत सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटना मुंबईत धडकणार आहेत. यावेळी शैक्षणिक मिया अशोक भोचरे, राजू कावटे, सुरोसे नाना, जगदीश सातपुते, सुरेश बोरोडे, नागराज अंबिलवादे आदींची उपस्थिती होती.
आज तुम्ही सुभेदारी गेस्ट हाऊसमध्ये बैठक घेतलेली आहे. नेमकं काय बैठक झाली आणि काय विषय होता?
अ, येत्या चोवीस तारखेला अ, सकल दिव्यांग सामाजिक संघटना असेल किंवा अ, श राष्ट्रवादी अजित पवार गट, हे दोन्ही गट मिळून आणि श शिवसेना महिला आघाडी हे तिन्ही गट मिळून आम्ही अ, येत्या चोवीस जूनला मुंबई इथे धडकणार आहोत. अ, विविध मागण्या असेल, दिव्यांगाच्या विविध मागण्या असतील, अ, ब- तसं जिल्हा परिषद असेल किंवा तहसील कार्यालय असेल, अ, महानगरपालिका असेल, अशा व- कार्यालयातील ही अंमलबजावणी होत नाही. ही अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अ, द- दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अ, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेऊन त्यांना आम्ही निवेदन सादर करणार आहोत. आणि अ, राज्य सरकारने जालना जिल्ह्यातील सर्व दिव्यांगाच्या मागण्या मा- शासनाने मान्य कराव्या, नसता आम्ही मुंबईत आंदोलन करायला तयार आहोत. तसं अ, ग्रामीण भागामध्ये अ, ग्रामपंचायतमध्ये अ, ग्रामपंचायतमध्ये पन्नास टक्के नळपट्टी, पन्नास टक्के घरपट्टी हे मा- पन्नास माप आहे, पण मात्र जा जालना जिल्ह्यातील ग्रामपंचायत ही अंमलबजावणी कुठली करत नाही. ही अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यासाठी आम्ही मुंबईत धडकणार आहोत.
काय मागण्या होत्या नेमकं?
मागण्या अशा होत्या की अ, ब- ग्रा ग्रामपंचायतमध्ये पन्नास टक्के घरपट्टी, न नळपट्टी किंवा प- महानगरपालिकेतील अ, ब- दोनशे स्क्वेअर फूट जागा, अशा विविध मागण्या होत्या.
काय नाव?
राहुल मुळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष.